हे भाजलेले शेंगदाणे मी ते सोलून त्याची डाळका काढून घेतली आणि ती जरा आता भिजत घालते. मी याची आता बिये काढून घेते तवशातली. बी ठेवायची नाही, बी काढून घ्यायची आणि नंतर किसायचा किसणीवर. असा पिकलेला तवसा घ्यायचा. ही tavshi पावसानंतर मिळतात, चतुर्थीच्या चतुर्थी झाल्यावर. ह्या माझा तवसा आता दोन तीन महिन्याचा माझा जशाक तसा आता व्यवस्थित ठेवू भया. आणि साधारण कच्च्या तवशाची सुद्धा तवशाचा सुद्धा धोंडा जाता, असा नाही की होणार नाही कुठची गोष्ट. ह्याच्यातले बिये सगळे मी काढून घेते. हे बिये जोन असतात, हे बी बी गावता का म्हणे त्याच्यात धोंडाच खाताना. हे आता तवसा आहे ना मी कापून घेतलं. आता गोड हा काही कडू हा आता बघूचा लागता जरा, कारण कडू असला तर धोंडाच कडू जाताला. म्हणून तो तुकडो कापायचो आणि खाऊन बघायचो, कारण tavshi कडू असतात, गोरवानी खाल्ले वेल असतात, गोरवानी वेल खाल्लेले tavshi कडू जातात. तर मी खाऊन बघतोय, गोडा.
या गूळ मी आता ना आडाळ्यावर कापून घेतलंय. असा कापून घ्यायचा गूळ, आता किसून घ्यायचा. हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलं, गावठी तांदूळ घेतलं, असे मिळून मी तीन वाटी तांदूळ घेतलंय आणि त्याच्यात एक वाटी मी उकडे तांदूळ घातलंय. उकडून भात तांदूळ करतो ते उकडे तांदूळ असे हे मिक्स करून तांदूळ मी स्वच्छ पुसान घेतलंय. त्याच्यानंतर ते मी भाजून घेतलंय, म्हणजे फुलवून घेतलंय. ते ते तांदूळ फुलाक होत तर ते असे फुललेले तांदूळ मी जात्यावर त्याचो भरड काढून चाळून घेतलंय. त्याच्यानंतर ह्या मी अर्धा किलो गूळ घेतलंय त्यासाठी किसून. त्याच्यानंतर ह्या एक किलो तवसा असा आणि बाकीचं साहित्य ह्या असा असा शेंगदाणे शेंगदाणे असत भिजत घातलेले, भाजून भिजत घातलेले. माझ्याकडे काजू गर नाही होते म्हणून मी ह्या बदामाचा काप घेतलं. त्याच्यानंतर ही वेलची घेतलं, ही हळद असा, ह्या तूप असा, थोडासा मीठ टाकतले मी त्याच्यात आणि हळदीची पानं असत. अगदी गावठी गावठी आमची कोकणातली हळद असा, त्याचो वास सुंदर असता म्हणून ही चार पाच पानं मी त्याच्यात टाकतले. ओला खोबरा असा, त्या ओला खोबरा मी घालतले आणि जिरा मी घालणार नाही, कारण आम्ही कोकणात जिरा वापरणार नाही धोंडसाक. जिरा फक्त नारळाच्या रसाक आणि खरवसाक वापरलं जातं, तेकाच बरं लागतं. धोंडसाक आम्ही जिरा वापरणार नाही. मी आता गावठी तूप टाकतोय फोडणीत, तेलाऐवजी तूप टाकायचा, काय सुवास बरो येता धोंडसाक, तव हेका खसखशाक. तवसा किसून टाकतोय, किसलेला तवसा टाकतोय त्याच्यात किसून घेतलेला, म्हणजे एका फोडणी म्हणतात. या तवशाक अशी फोडणी द्यायची, तुपाची नाही तर तेलाची. बरा शिजवून घ्यायचा. ह्या तवशाचा साधारण पाणी हो वया असा ह्या शिजवून घ्यायचा. तर ह्या मी शिजवून घेतोय आता. ह्याच्यात ह्या असा बरा तवसा शिजवून घेऊ वया, ह्याचा पाणी हो वया, शिजा वया जरा तवसा. लगेच ह्याच्यात सगळा टाकता कामा नाही. तर मी ह्याच्यात हे शेंगदाणे टाकून घेतोय, कारण शेंगदाणे जरा कडक असतात, मग त्याच्यात ते शिजतात.
तर या तवसा असा ना शिजवून घेऊ भया. या आटना ना याचा उलट पाणी सुटता आणि त्या तवसा जरा किसलेला शिजावया, नाहीतर ता असा लांबट लांबट ता धोंडसा तसा दिसताला, ता दिसता कामा नये, त्यासाठी या शिजवून घ्यायचा. या असा मी या शिजवलंय. त्याच्यात मी आता बाकीचा टाकून घेते. ही अशी हळदीच्या पाना अशी थोडीशी गाठ मारायची, मग ती फाटणत ना, अशी गाठ मारायची आणि टाकायची. मग त्याचो वास बरो लागता. वरसून पाना टाकली का त्याचो वास लागणार नाही. मग ही काढूक मिळतात, ही मग नंतर काढून टाकू ही पाना, त्याचो वास लागायला. त्यात ही बदामा घेतलेले भिजत घालून काप काप करून, तर ती ह्याच्यात टाकते. माझ्याकडे काजीचे घर होते ना, मी ह्याच्यात हळद टाकून घेतोय. हळदीन जरा कलर बरो येता, पिवळो धम्मक. आता ह्या ओला खोबरा टाकतोय थोडा, मग आता खसखसा बरा लागता चवीक. असा ह्या खसखसा आम्ही कोकणात करतो. वर्षासून एकदा दोनदा आमची tavshi पिकली का ह्या मस्तच लागता. एका धोंडाच म्हणतो, एका तवसोळा म्हणतो, एका खसखसा म्हणतो. आमच्या कोकणात काय येता नावता म्हणतो. गोड पदार्थात मीठ टाकूचा असता आणि ते तांदळाची कणी असता, म्हणून ह्या मी मीठ टाकतोय. मी आता ह्या गूळ घालून घेते ह्याच्यात. तुमका गोड किती हव्या तितके करा, कमी जास्त गूळ घातला म्हणून काय फरक पडतो नाही. फक्त पाणी, पाणी म्हणजे या तवशाचा पाणी आणि कणी, तांदळाची कणी काढलेली ती मात्र प्रमाणात होईल. या तवसा कमी झाला तर वरतून तुम्ही पाणी गरम घालू शकतास. तांदळाची कणी शिजण्यासाठी त्याच्यात पाणी घालू शकतास. या सगळा असा ह्याचा पाणी सुटला, गूळ वितळला का नंतर तांदळाची कणी टाकू होई. होया तर थोडासा पाणी टाकू होया शिजण्यासाठी.
मी हळदीचे पानां ना आता काढून घेतोय बाहेर. ह्याचो वास बरो लागलो, त्याका वास लागा होय फक्त. आता ही वेलची हा, ही मी मागसून टाकतोय, मी आधी टाकूक नाही कारण हिचो वास बरो लागा होय म्हणून. वेलची आणि जायफळ मी साखरेत दळून घेतलोय. या पाणी मी गरम करून घेतलंय आणि ती कणी शिजाक जरा पाणी लागतला, ह्याच्यात ती शिजायची नाही म्हणून मी थोडा या पाणी घालून घेते. त्याच्यात अंदाजानुसार आपण पाणी घालायचा. आता ही तांदळाची कणी मी ह्याच्यात घालतोय, हळूहळू घालायची आणि ढवळून घ्यायचा. एकदम वतायची ना, हळूहळू वतायची. हा किंवा धोंडास करायचा आणि ह्या असा नंतर मुरत टाकायचा कमी आगीवर आणि त्याचा पाणी आधी थोडा असा शिजवून घ्यायचा आटवून आटवून, मधी मधी ढवळत राहायचा, बघत राहायचा कणी शिजली की नाही. ह्या असा धोंडास असताना त्या रव्यात करूक मिळता. गव्हाचो जाड्यापेक्षा दोन नंबरचो रवो, जाड रवो असताना लापशेचो त्याच्यापेक्षा बारीक तो रवो घ्यायचो किंवा दुसरो पांढरो रवो असता तो त्याच्यातलो जाडो घ्यायचो आणि त्यांनी पण ह्या असा सुंदर जाता. अशी तांदळाची कणीच होई असा काय कारण नाही असा, रव्यात पण आम्ही ह्या करूच शकतो. असे निकारे टाकले का वरसून जरा मुरता. असे निकारे तुमका नसले ना तर तुम्ही उलटून पालटून शिजवलात तरी काय नाही होताला. एखादी पातेली घ्यायची दुसरी आणि त्याच्यात ता ओतायचा आणि परत ढवळून ता मुरत ठेवायचा का मस्त जाता. निकारे होय अशी गरज नाही. हे आता मध्ये जरा बघूया ढवळून काय झालं आता. असा परत ढवळायचा कारण वरची कणी असताना ती बरी शिजाक होई. ह्या मी आता एकदा ढवळून घेतले आणि मग मुरत टाकतले. मग रात्रभर ता बरा मुरताला आणि सकाळी उठाता बघायचा कसा झाला आता. ह्या धोंडास असा रात्रीचाच करूचा असता आणि दिवसाचा तुम्ही केला तर सकाळी करायचा सकाळी केला करायचा आणि संध्याकाळी बघायचा. याचा मी आता मस्तपैकी करून ठेवतो. या ह्याच्यातली पाणी आपणच शिजतली आणि त्या बरा मुरताला. चला तर या आता झाकून घेऊया. कोकणातलो केक काय सुंदर झाला. या मंडळी, मी केलं ह्या आज धोंडास, तवशाचा धोंडास. ह्याका खसखसा पण म्हणतो, टोपातला पण म्हणतो. तर ह्या मी केलंय ता खाव घ्या आणि कसा झाला आता माका कमेंट करून सांगा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.